नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कुच्ची गावामध्ये वानरांच्या त्रासाने हे शिवाजी चौक कुच्च्या इथे या परिसरात हे घुबड आढळलेलं होतं. मला सकाळी लहान मुलांनी येऊन सांगितल्यानंतर आम्ही जाऊन हे रेस्क्यू केलं. आणि हा याच्या बाबतीत गैरसमज भरपूर आहे, याचं तोंड पाहायचं नाही असं भरपूर गैरसमज आहे. त्यामुळे भीतीपोटी लोकांनी याला पहिल्यांदा एक दिवस बघितलं नाही, पण वानराच्या त्रासानं हा अडचणीत आलता आणि याचा पंख जखमी झालेला आहे आणि तो बोराटीच्या झाडात अडकलेला होता हा पक्षी. आणि हा आम्ही रेस्क्यू केलाय सकाळी. आणि लगेच पावशे साहेब म्हणून आहेत आमचे कवठेमहांकाळ वन खात्याचे कर्मचारी, त्यांनी कोळी साहेबांना सांगून आणि त्यांनी यांना लावून दिलेला आहे. हे विठ्ठल, तुमचं नाव काय पाटील?
विठ्ठल पांडुरंग पाटील.
विठ्ठल पांडुरंग पाटील. मग इथले त्यांना लावून दिलेलं आहे पावशे साहेबांनी आणि ते वन खात्याकडून आलेलं आहेत. त्यांचा I D check करून आम्ही हे वन खात्याच्या स्वाधीन आम्ही हा पक्षी करणार आहे. आणि निलेश साळुंके म्हणून सांगलीचे रेस्क्यू संस्था आहे, त्यांनाही कॉल केलेला होता, त्यांनी हे लावून दिलेले आहेत रेस्क्यू संस्थेचे प्राण्यांच्यावर प्रेम करणारे. मित्रांनो, मला काही यातील अनुभव नाही आहे ट्रीटमेंट देणं किंवा काय, सापाबाबतीत थोडीफार माहिती आहे. आणि हे त्या संस्थेकडून आलेले आहे. तुमचं नाव काय?
गौरव हर्षद.
गौरव हर्षद म्हणून आहेत आणि निलेश भाऊंनी त्यांना लावून दिलेला आहे. आणि ते थोड्याच वेळात हे पक्षी मी यांच्या ताब्यात देतोय. ते रेस्क्यू संस्थेची किंवा या घुबडाची थोडी माहिती सांगतील, जरा सांगा एक मिनिट.
आम्ही आता हा हे घुबड घेऊन जाऊन त्याच्यावर आम्ही प्राथमिक उपचार करणार आहे आणि ते प्राथमिक उपचार करून त्याला जे त्याचं पूर्ण जे आता जखम झाली आहे, ही जखम बरी झाल्यानंतर त्याला परत आम्ही वन खात्याला कळवून त्याला आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये रिलीज करणार आहे.
फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये रिलीज. मित्रांनो, हा पक्षी आता जखमी अवस्थेत आहे. इथं जखम आहे, जवळून पहा, हा जखमी अवस्थेत झालेला होता आणि हा यांच्या ताब्यात दिल्यानंतर हे ज रिपेरिंग करून किंवा याच्यावर काय प्रथम उपचार आहेत ते करून हे ते पर्यावरणातील फॉरेस्ट अधिकारी आणि हे रेस्क्यू संस्था, तुमची कोणती संस्था?
संस्थेचं नाव सांगते.
खरं संस्था आहे
सांगली डिपार्टमेंट.
सांगली डिपार्टमेंट.
सांगली डिपार्टमेंटची रेस्क्यू संस्था आहे. आणि वन फॉरेस्ट अधिकारी यांच्या संगनमताने या प्राण्यावर उपचार करून तो चांगल्या रीतीने पर्यावरणात सोडला जाईल. आणि हा अशा रीतीने मी यांच्या स्वाधीन करत आहे. धरा साहेब, घाला.
कापड कापड सगळं ठेवलं.
केलं केलं केलं.
हा अशा रीतीनं लावून जरा सरकार. ओ साहेब या मोर जरा
पूर्ण.
आणि मित्रांनो, अशा रीतीनं हे घुबड आम्ही पर्यावरणात सोडण्यासाठी किंवा रिपेरिंग करण्यासाठी, त्याची जखम भरून निघण्यासाठी हे फॉरेस्ट अधिकारी आणि रेस्क्यू संस्थेच्या ताब्यात देत आहे आणि अशा रीतीनं हे त्याला योग्य रीतीनं पर्यावरणात सोडतील एवढं बोलून मी संपवतो. आणि प्रत्येकानं असाच सहकार्य केलं पाहिजे. प्राण्यांच्या संपर्कात पर्यावरणात गरज आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाने हे चांगलं काम चांगल्या रीतीने केलं पाहिजे सांगली जिल्ह्यात.